नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. अं, खरं सांगायचं असेल तर चॉपी मार्केट, साईडवेज मार्केट आणि स्टॉप लॉस हिटिंग मार्केट. खरं सांगायचं असेल तर अं, जे दोन दिवस कमवून दिलं ते मार्केटने सगळं घेऊन गेलं असं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे. अं, आज एस एल खूप जणांचे हिट झालेत बहुतेक. मी तुम्हाला काही माझ्या स्टेटचा एक ब्रेकडाऊन दाखवतो. ठीक आहे. जवळपास मार्केटमध्ये एंट्री होती. तुम्हाला खरं सांगायचं असेल तर क्लिअर कट बघायचं म्हटलं तर लक्षात घ्या, एंट्री लेवलच्या आसपास जर आपण ट्रेड घ्यायचं म्हटलं तर कोणती लेवल होती मग अशी, जर आपण जर जुने जर माझ्या सगळ्याच्या लेवल्स आपण काढल्या कालच्या मार्केट अनालिसिसच्या तर तुम्हाला समजेल की एक एकावन्न हजार सहाशेच्या वरती मी बाईंगचा विषय केला होता. कोणती? एकावन्न हजार सहाशेची लेवल, हे लक्षात असू. ठीक आहे. पण एकावन्न सहाशेच्या वरती मार्केट जे आहे हे बघा, एकावन्न सहाशेच्या वरती मार्केट जाण्याचा प्रयत्न केला गेला सुद्धा वरती, हे लक्षात घ्या. परंतु मार्केट त्यानंतर कसं झालं बघा, एक नंबर मार्केटचे आहे तिथून एक साईडवेज आपल्याला थोडंफार बघायला मिळालं आणि त्याच्यानंतर मार्केटचे त्याच्यामध्ये सेलिंग बघायला मिळालं. ठीक आहे. तर तुम्हाला सर कुठचा विषय आहे नक्की, तो विषय आहे हा, हे लक्षात असू. कोणता हा जवळपास आता तुम्ही मला सांगा, मार्केट ओपन जवळपास या रेंजच्या आसपास झालं. ठीक आहे. इथून सुरुवातीला सेलर्सनी प्रयत्न केला पण हा काय लो तोडू शकला नाही. त्याच्यानंतर हा वरच्या दिशेने जवळपास एक उचलण्यात आला. तर आपण म्हणू शकतो एकावन्न हजार पाचशे पन्नासच्या वरती एक बाईंग लेवल ठरवू शकतो का? डेफिनेटली येस. पण थोडंफार पण ही लेवल सुद्धा बाईंगची आहे, परंतु आपण थोडाफार आपण कन्फर्मेशनसाठी दिवसाच्या हायच्या वरती बाय केलं. ठीक आहे. ही आपली बायची लेवल झाली. ठीक आहे. इथे बाय केल्यानंतर मार्केट वरच्या दिशेने गेलं सुद्धा, परंतु या लेवलच्या आसपास म्हणजे एकावन्न हजार सातशे पन्नासच्या आसपास गेलंच नाही. ही जी लेवल आहे याच्या आधी म्हटलं या लेवलच्या आसपास जिथे आधी सपोर्ट घेतला होता तिथे रिजेक्शन घेतला आणि त्यानंतर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळाली. सो त्याच्यानंतर जवळपास ह्या लेवलच्या आसपास लॉस जो आहे आपला एस एल जो हिट झाला, स्टॉप लॉस हिट झाला. त्याच्यानंतर ही जी मुवमेंट आहे या कॅन्डलमधली कॅप्चर केली. ओके, हा आपला दुसरा ट्रेड कंटिन्यू झाला, इथे व्यवस्थित प्रॉफिट आपला बुक झाला. त्यानंतर मार्केट जवळपास परत साईडवेज गेलं. आता हा जो फॉल झाला ह्याच्यानंतर काय विषय म्हणतो की ऍक्च्युली काय, आता जवळपास विचार करा मार्केट जे आहे हे ऑलरेडी एका सेलिंगमध्ये आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जर ही कॅन्डल रेड बनत असेल म्हणजे जवळपास काय एवढी मोठी रेड कॅन्डल झाल्यानंतर आतमध्ये एक छोटी कॅन्डल बनते आणि त्याच्यानंतर जवळपास रेड कॅन्डल बनते, ती, ती जी कॅन्डल आहे पुढच्या कॅन्डलचा लो सुद्धा तोडते, मग जवळपास एक चांगली सेलिंगचा एक जवळपास इथे विषय होता, बरोबर. परफेक्ट ट्रेड होती, परफेक्ट एंट्री होती, परंतु इथे आपला एस एल जो आहे हा हिट झालेला आहे, हे लक्षात. आता ह्याच्या पाठचं कारण निफ्टी बँक आहे का? अजिबात नाही. निफ्टी बँक अजिबात नाही. ह्याच्या पाठचं कारण हे आहे, हा बदमाश ह्याच्या पाठचं कारण आहे, ती म्हणजे निफ्टी. निफ्टी ओव्हरऑल निफ्टीची आपण म्हणतो ना एक जिद्द आहे, पंचवीस हजारची लेवल तोडून जायचं आहे आणि ती जिद्द आज भारी पडलेली आहे. ठीक आहे. जवळपास माझे काही ट्रेड्सचे तुम्हाला ब्रेकआउट, ब्रेकडाऊन दिलेले आहेत.
थोडक्यात सांगायचं असेल तर दररोज प्रॉफिट्स नसतात, कधी कधी लॉसेस सुद्धा झेलावे लागतात, हे लक्षात घ्या. पाच सहा हजार दहा बारा हजार रुपये फायदा कमवला तर चार पाच हजाराचा लॉस सुद्धा घ्यावा लागतो. हा मार्केटचा एक सरळ एक नियम आहे. तो नियम आज जवळपास म्हणजे थोडक्यात काय, हे जे लॉस आहेत आपण मार्केटला देतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, एस एल हिट होतो कधी कधी आपण म्हणतो ना एक अवॉइड करूया ट्रेडिंग किंवा हे साईडवेज मार्केट अवॉइड करता सहसा भेटत नाही. आपल्याला डेलीमध्ये कधी कुठे मोमेंटम मिळेल हे सांगता येत नाही. सो प्रोसेसमध्ये राहणं नेहमी गरजेचं आहे. सो आणि त्यानुसार ट्रेड घेणं गरजेचं आहे. ओके, काही ब्रेकआउट ब्रेकआउट जे तुम्हाला समजलं, ब्रेकडाऊन जे ट्रेडचे समजलं का? आता हा ब्रेकआउट इथे दिलेला आहे आणि पंचवीस हजारची लेवल तोडण्यात निफ्टी चाललेला आहे. ठीक आहे, आपण थेट हे सगळे लेवल काढून टाकूया आणि उद्या निफ्टीची जवळपास एक्सपायरी आहे हे लक्षात घ्या. आणि निफ्टीची एक्सपायरी या तीन कॅन्डलमध्ये निफ्टी पूर्ण एक्सप्लेन होतोय हे लक्षात घ्या. ही तीन कॅन्डल्समध्ये जवळपास काय म्हणू शकतो, एक साईडवेज लेवलला निफ्टी करंटमध्ये बघायला मिळते आणि निफ्टी जे आहे त्या मोठ्या कॅन्डलच्या हाय आणि लोच्या आतमध्ये सध्या दोन दिवस ट्रेड होताना बघायला मिळतोय, हे लक्षात घ्या. ब्रेकआउट आपल्याला अद्यापही मिळालेला नाही. ठीक आहे, सो आता आपण काय करू शकतो, आता करंट मध्ये जर विचार केला तर लक्षात घ्या, सध्या सपोर्ट रेंज जी मोठी पकडली गेली आजच्या दिवसात ती म्हणजे ही होती आणि त्याच्या खालची सपोर्ट पकडू शकतो ती म्हणजे ही होती. आता ही लेवल एक सपोर्ट नाही, या सपोर्ट घेतल्यानंतर हा बाउन्स आहे जो आज सकाळी ओपन झाल्यानंतर कंटिन्यू झाला, त्याच्यानंतर याच्यावरती टिकण्याचा प्रयत्न केलेला आहे मार्केटने. त्यानंतर एक रिजेक्शन झोन छोटीशी ही होती बघा. ठीक आहे, जवळपास ही रिजेक्शन झोन असू देत आणि ह्याच्यावरती मार्केट टिकलं तर पंचवीस हजार शंभरची लेवल आपण ऍड करून ठेवू, त्याच्यावरती पंचवीस हजार दोनशेची लेवल ऍड. ठीक आहे, आता उद्या मार्केट जर साईडवेज ओपन झालं तर लक्षात घ्या, मार्केट साईडवेज ओपन झालं तर डेफिनेटली ब्रेकआउटची एक, एक, एक जवळपास आपली एक काय विचार करू शकतो, आशा जी आहे आपण आपल्याला आहे की जवळपास ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळेल. ठीक आहे, आणि ब्रेकआउट जसा बघायला मिळाला नाही तर आपण ठरवू शकतो की हा मार्केटमध्ये जवळपास आपण म्हणू शकतो की आता परत एकदा एक व्होलाटाईल मार्केट बघायला मिळू शकतो आणि ते तुम्ही अवॉइड करू शकता, हे लक्षात घ्या. ठीक आहे, छोट्या मोठ्या लेवल्स आहेत ते ऍड करून घेतो. इथून खाली येताना जवळपास ह्या काही लेवल्स आहेत ते ऍड करून घेतो. Just a second. Okay, आता ट्रेड कसा होईल, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मार्केट जे आहे या रेंजमध्ये क्लोज झालेलं आहे, कालच्या क्लोजिंगपेक्षा वरती क्लोज झालेलं आहे, हे लक्षात घ्या. आता ओपन सर्वात महत्वाचं म्हणजे ओपन कुठे होईल. निफ्टी जर ह्या रेंजेसमध्ये ओपन होत असेल ना तर मी तुम्हाला खरं सांगतो ही नो ट्रेडिंग झोन आहे, हे लक्षात असू द्या. काय म्हणतोय मी, नो ट्रेडिंग. या ट्रेड झोनमध्ये आपण ट्रेड करायचाच नाहीये, सोडून द्या ट्रेड, हे लक्षात घ्या. मी म्हणतो जवळपास कधी कधी स्कॅल्पवरती ट्रेड करा, जर तुम्ही एक दोन मिनिटावरती करत असाल तर definitely sell high buy low आपण करू शकतो, परंतु रेंजमध्येच राहिलं, रेंज बाउंड राहिलं तर साईडवेज एक्सपायर एक्सपेक्टेड आहे. परंतु जर मार्केट पंचवीस हजारची लेवल जर ही तोडते तर डेफिनेटली तुम्हाला पंचवीस पन्नास एक पंचवीस शंभर पर्यंत मोमेंटम क्लीन क्लिअर कट बघायला मिळू शकते, हे लक्षात असू.
ठीक आहे. त्याचबरोबर जर गॅप अप ओपनिंग झाली म्हणजे जवळपास एकदम पन्नास पॉईंट गॅप अप ओपन झालं तर चोवीस हजार पन्नासची लेवल आहे, त्याच्यावरती होल्ड करताच पहिलं टार्गेट हे घेऊ शकता. नाही टिकलं आणि खाली आलं तर डेफिनेटली थोडाफार पुट बाय करून हे टार्गेट्स घेण्याचा प्रयत्न करू शकता, लक्षात असू दे. ठीक आहे. त्याचबरोबर गॅप अप शंभर पॉईंट झाला तर मग थोडाफार प्रॉफिट बुकिंगला खाली येऊ शकतं, परंतु तो चोवीस दोनशे सॉरी पंचवीस हजार दोनशेच्या वरती जर ती सॉरी पंचवीस शंभरच्या वरती टिकलं तर डेफिनेटली तुम्ही वरच्या दिशेने बाय करून एक टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. किती घ्याल, पन्नास साठ पॉईंटच घेण्याचा प्रयत्न करा जास्तीत जास्त याच्यावरती थोडक्यात त्या मग पुल बॅकमध्ये येईल, मग त्याच्यामध्ये परत तुमच्या एस एलचा विषय होईल. सो थोडाफार एक ट्रेंडमध्ये किंवा जवळपास चलता फिरता मार्केट किंवा चलती फिरती गाडी पकडण्याची प्रयत्न करा. ठीक आहे. त्याचबरोबर आता सेलिंगचा विषय, सेलिंगचा विषय सरळ सरळ हा आहे चोवीस हजार नऊशे, ह्याच्या खाली जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत सेलिंगचा विषय करायचाच नाही आपण, हे लक्षात असू द्या सर्वांनी. ठीक आहे. माझ्या मते निफ्टीचा अनालिसिस समजलाय का? थेट उडी मारूया आपल्या लाडक्या बँक निफ्टी. ठीक आहे. Bank Nifty okay, fake breakout, fake breakout जवळपास हा एक फेक आहे, क्लिअर कट म्हटलात हा एक फेक आहे आणि त्याच्यानंतर एवढं ट्रॅक करून झाल्यानंतर नंतर सुद्धा एक ब्रेकआउट दिलाय. आता उद्या गॅप अप झाल्यावरती इथे कुठेतरी होल्ड करतं का हे बघणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. काय म्हणतो मी, एक बघणं गरजेचं आहे. त्यासाठी मार्केट जे आहे एक जवळपास खरं सांगायचं असेल तर ब्रेकआउट देतंय आणि ते ब्रेकआउट कसं देईल हे बघणं गरजेचं आहे. ठीक आहे. अं, सर्वात महत्वाची रेंज म्हणजे ही जी आहे ही ऍड करून घ्या. हा पॅचच आहे जो एक चांगला सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. जवळपास वरच्या दिशेने जर काढला तर ट्रेंड लाईन जी आहे निफ्टी बँकची आपली निगेटिव्हच असणार आहे, ती म्हणजे अशी. आता परफेक्ट निगेटिव्ह बघायला मिळते. प्राइस ऍक्शननुसार एक कुठला तरी पॅटर्न बघायला मिळतोय बघा. आता कोणता बघायला मिळतो तुम्ही जरा सांगा. जर तो पॅटर्न कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली इथून खाली आलं की ह्याच्या खाली सेलच करायचं आहे आपल्याला, हे लक्षात घ्या. मग खालचे डेफिनेटली एक एक लेवल्स आहेत त्या बघायला मिळू शकतात. ठीक आहे. आता इथून वरच्या दिशेने जाताना जर लक्षात घ्या आजचा क्लोजिंग कुठे हे आहे, त्याच्या वरची लेवल कोणती आहे, जवळपास आपण स्विंग हाय पकडला तर हे आहे आणि त्याच्या वरचा हाय कोणता आहे हे आहे. मग जवळपास काय तीन परफेक्ट एक टार्गेट्स जवळपास आपल्याला मोठे बघायला मिळतात एक रिजेक्शन झोनचा विचार केला. सपोर्ट रेंज आपली हीच असणार आहे खालची, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर अजून काही जर लेवल्स काढायच्या असतील तर ही एक रेंज काढून घेऊया, त्याच्यानंतर इथून खाली येताना ही एक रेंज काढून घेऊया, इथून खालच्या दिशेने येताना अजून एक ही एक लेवल काढून घेऊया आणि इथून खालच्या दिशेने येताना ही एक रेंज काढून घेऊया, हे लक्षात. ठीक आहे. अं, इथून वरती आता मार्केट होल्ड करत असेल तर, तर कोणत्या लेवल्स आपण काढू शकतो? टू बी ऑनेस्ट ही एक लेवल बघायला मिळते बघा, त्याच्यानंतर ही एक लेवल बघायला मिळते बघा आणि वरच्या दिशेने काढायचं म्हटलं तर ही एक लेवल बघायला मिळते. हे थोड्याफार काही लेवल्स आहेत, हे लक्षात. ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे बँक निफ्टी उद्या ओपन कशी होते हे सगळ्यात महत्त्वाचा विषय. ओपनिंग जी आहे ही बँक निफ्टीचं सर्वात महत्त्वाचं आणि ओपनिंग जी आहे ती कशी असणार आहे लक्षात घ्या. जवळपास ओपनिंग जर गॅप अप झाली म्हणजे जवळपास ओपनिंग किती पन्नास शं-, एक एकावन्न, लक्षात घ्या एकावन्न हजार आठशे हा एक रिजेक्शन झोन आहे आणि त्याच्यावरचा रिजेक्शन झोन कोणता एकावन्न नऊशे आणि बावन्न हजार हे वरच्या याचे जे रिजेक्शन झोन्स आहे ते लक्षात असू द्या. जर मार्केट ह्या रेंजेसमध्ये कुठेतरी गॅप ओपन झाला तर पहिलं होल्ड कसं करतंय बघा, हाय तुटला तर डेफिनेटली बाय करा, हे टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतं. ब्रेकआउट रेंज मधली आपली असणार आहे ही, जर इथून वरच्या दिशेने जायचं असेल आणि ही लेवल ब्रेकआउट थोडक्यात त्या तेजीत जर जायचं असेल बँक निफ्टीला, ठीक आहे, तर डेफिनेटली आपल्याला बावन्न एक एकावन्न हजार नऊशे ही ब्रेकआउट रेंज असणार आहे. बावन्न हजारच्या वरती होल्ड केलं तर डेफिनेटली मार्केट जे आहे हे वरच्या दिशेने जाताना आपल्याला आरामात बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. परंतु मार्केट या रेंजमध्ये ओपन झालं आणि मार्केट इथे रिजेक्शन परत एक जवळपास म्हणतो म्हणू शकतो काय साईडवेज ओला जवळपास ट्रेड व्हायचा झाला किंवा म्हणतो बुलिश टू साईड किंवा या लेवलच्या आसपास ट्रेड झाला तर थोडाफार विचार करून त्याच्यामध्ये एंट्री करणं गरजेचं आहे. आणि हे सरळ सांगायचं असेल तर ही जोपर्यंत लेवल म्हणजे गॅप अप झालं, लेवल जर तोडून जात असेल तरच बाय करा, अन्यथा बाय करू नका, हे लक्षात घ्या. आणि मेन म्हणजे ऑप्शन्समध्ये एक वाक्य सांगतो तुम्हाला सर्वांना, लॉस जो आहे ना आपला कमीत कमी दोन हजारच्या आसपास करंट तरी झालाय किंवा पंधराशेच्या आसपास, किती मायनस पंधराशे किंवा मायनस दोन हजार हा पर ट्रेड लॉस आपल्याला द्यावा लागतो मार्केटला, हे लक्षात असू द्या. सो त्यानुसार आपल्याला एंट्री करायची आहे, त्यानुसार आपल्याला तयारी करायची आहे, त्यानुसार आपल्याला ट्रेड घेणं गरजेचं आहे मार्केटमध्ये, लक्षात असू द्या. त्यानंतर ओपन ह्याच झोनमध्ये झालं तर मग चांगली गोष्ट राहील, कारण ही झोनच आता करंटमध्ये नो ट्रेडिंग झोन एक डिक्लेअर करायची आहे पूर्ण. त्या झोनमध्ये ओपन होता मग विषय सोडून द्या. मग एकतर ही बाहेर पडण्याचा वाट बघा, एकावन्न हजार सातशेच्या वरती कुठेतरी होल्ड करते का, किंवा मार्केट जे एकावन्न हजार तीनशे चारशेचे लो लेवल तर म्हणत नाही मी, पण माझ्या मते क्लोजिंग जे एकावन्न चारशेच्या खाली कुठेतरी क्लोज झाली पाहिजे, ठीक आहे, तर तुम्ही त्या-, त्याच्यामध्ये सेल करू शकता. नाही तर हे बघा इथे कसं सपोर्ट घेऊन गेला होता, आज सुद्धा इथे सपोर्ट घेऊन गेलाय, परत मार्केट खाली आलं तर डेफिनेटली इथे जवळपास आपण काय करू शकतो, सपोर्ट घेण्याचा प्रयत्न मार्केट करणार आहे. सो कसं ओपन होतंय, कसं टिकतंय रेंजच्या खाली किंवा रेंजच्या वरती ते आपल्याला बघणं सगळ्यात महत्त्वाचं आणि गरजेचं आहे, हे लक्षात. सिम्पल निफ्टी बँकचा अनालिसिस, निफ्टी अनालिसिस, निफ्टीचा अनालिसिस समजलंय का, लेवल्स परफेक्ट समजलेत का तुम्ही मला सांगा, कुठल्या लेवलला कसा ट्रेड घेऊ शकतो. आणि परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, ट्रेड्स घेताना तुम्ही मिनिमम एक नंबर्स ऑफ ट्रेड्स होते तुमचा जवळपास सगळं डिपेंड असतं. तुम्ही दिवसात दोन ट्रेड्स घ्या, दोन मध्ये एक लॉस असू दे एक फायदा असू दे काही फरक पडत नाही, किंवा दोन्ही लॉस असू दे काही फरक पडत नाही, हे लक्षात घ्या. कधी कधी आपण काय म्हणतो दोन्ही प्रॉफिटमध्ये येतील किंवा एक प्रॉफिटमध्ये आला तर दुसरा घेऊच नका, त्या दिवशी तुम्ही प्रॉफिटमध्ये स्टे राहा, हे लक्षात. ओके, त्यानंतर आपण काही स्टॉकच्या अनालिसिसकडे जाऊया. बँक आजचा माझा स्वतःचा ट्रेड, ज्या स्टॉकमध्ये मी ट्रेड घेतला होता, सेलिंग माझी इथे होती सहाशे बेचाळीसच्या आसपास, आरामात सहाशे चौतीसच्या आसपास टार्गेट होतं. एस एल जो होता माझा जवळपास आपण म्हणू शकतो सहाशे सत-, अं, सत्तेचाळीसच्या आसपास होता आणि मार्केट जे आहे सहाशे अडतीस पर्यंत खाली होतं. खूप मोठा महत्त्वाचा ट्रेड इथे बघायला मिळाला. ठीक आहे, आता एयू बँकचा जर विचार केला टोटल हा स्टॉक जो आहे करंटमध्ये तरी आता त्या रेंजच्या वरती होल्ड करताना बघायला मिळतो, ती म्हणजे सहाशे चाळीसच्या वरती. सो जर निफ्टी तेजीत असेल आणि तेजीत जर निफ्टी असेल तर डेफिनेटली आपण हा शेअर बाय करू शकतो सहाशे त्रेपन्न पॉईंट पंचेचाळीसच्या वरती किंवा आजच्या कॅन्डलच्या हायच्या वरती तुम्ही हा शेअर बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. एच सी एल टेक level ब्रेकआउटला आहे एक हजार सहाशे सत्तेचाळीसच्या वरती, म्हणजे जवळपास काय बाईंगची रेंज आपली ही असणार. ह्याच्या आधीची लेवल ही सांगितली होती, याच्यावरती टिकलं, रिटेस्ट करून परत चाललंय. सो एक हजार सहाशे त्रेपन्नच्या किंवा एकावन्नच्या वरती टिकलं तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. वरच्या मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते. कमिन्स जवळ जवळपास हा जो स्टॉक आहे तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशीच्या वरती बाय करू शकता. ठीक आहे. जी एस डब्ल्यू स्टील मजबूत ब्रेकआउट बघायला मिळाले. स्टील सेक्टर एक नऊशे अडतीसच्या वरती बाय करा. ठीक आहे. टाटा स्टील, हिंदाल्को बघूया, हिंदाल्को काय करते. हिंदाल्को ब्रेकआउटला आहे आणि ब्रेकआउट रेंज आपली ही आहे सहाशे शहात्तर पॉईंट पंच्याहत्तरच्या वरती टिकलं तर हिंदाल्को डेफिनेटली बाय करू शकता. ठीक आहे. त्याचबरोबर डिक्सॉन, ऍक्च्युली हा जो शेअर आहे ना मित्रांनो, मी गोष्ट सांगतो तुम्हाला सर्वांना, डिक्सॉन हा जो स्टॉक आहे ना, हा स्टॉक इथेच मी म्हटलं होतं बाय करा म्हणून ह्या लेवलच्या वरती. कालचीच आधीचेच तुम्ही बघू शकता अनालिसिस. जर तुम्ही इथे बाय केला असेल अकरा हजारला तर प्रॉफिट किती होतं बघा या शेअरमध्ये, जवळपास एक हजार एकशे बहात्तर, म्हणजे जवळपास दहा टक्के रिटर्न याच्यामध्ये भेटलं, इव्हन त्याच्याहूनही जास्त रिटर्न होतं, ते लक्षात घ्या. आता ही जी कॅन्डल आहे ही रेड कॅन्डल आहे, निगेटिव्ह कॅन्डल आहे. ठीक आहे. आता हे कॅन्डलच्या खाली जर येत असेल तर डेफिनेटली तुम्ही सेल करू शकता. बारा हजारच्या खाली सेल करा आणि जवळपास बारा हजार आठशे अठ्ठावन्नच्या वरती तुम्ही बाय करू शकता, म्हणजे जवळपास हायच्याच वरती. अन्यथा ती जी रेंज आहे मध्ये ही साईडवेज आहे. आता तुम्ही मला सांगा, ट्रेडिंग मार्केटमध्ये पैसा कमवून देते की इन्व्हेस्टमेंट? क्लिअर कट बघा, डिक्सॉन हा शेअर सप्टेंबर दोन हजार तेवीस म्हणजे ह्या टायमाच्या म्हणजे एक दोन महिने पुढे पाठी बघू शकतो, त्या टायमाच्या आसपास हा पाच हजारला होता आणि आता हा बारा हजार आहे, दुप्पटपेक्षा झालेला एकशे चोपन्न टक्के रिटर्न आहे. एवढे रिटर्न ट्रेडर सुद्धा वर्षाला कन्सिस्टंट कमवू शकत नाही, एवढा एक स्टॉक तुम्हाला देऊ शकतो. फक्त तुमची इन्व्हेस्टमेंट आहे जी असते ती व्यवस्थित असली पाहिजे आणि स्टेप बाय स्टेप इन्व्हेस्टमेंट ह्याला म्हणतात. जवळपास ही एंट्री पॉईंट होती, ही एंट्री पॉईंट होती, त्याच्यानंतर ही एक एंट्री पॉईंट होती. ठीक आहे. त्याच्यानंतर आता हे जे झालं होतं हे चार जूनच्या आसपास होतं. आता चार जूनला आठ हजारला जरी बाय केला असता तर आता जवळपास तरी तुम्हाला एक चांगले रिटर्न सुद्धा आता बघायला मिळाले असते, हे लक्षात. ठीक आहे, समजलंय का सांगा सगळं अनालिसिस निफ्टी बँक निफ्टीचं त्यावेळेस स्टॉकचं अनालिसिस. इथे माझ्या मते मित्रांनो तुमची मी आता रजा घेतोय. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. लाईक जास्तीत जास्त करा, शेअर सर्वांना करा. खूप कमी सबस्क्रायबर्स आहेत आपले, हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर पोहोचायचं आहे आपल्याला आणि तिथून अजून मोठी खूप मोठी आपली वाट आहे, खूप लेवलला आपल्याला जायचं आहे वरती. ठीक आहे. सो तुमचे सपोर्ट शिवाय काही होणार नाही. तो like, comment, share, channel subscribe करा, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.